नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. बीड जिल्ह्यातील पवनसुत ट्रेडिंग कंपनी सुडी फाटा येथील आजचे सोयाबीन व हरभरा बाजारभाव म्हणजे दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस, आज वारे शनिवार. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, पवनसूत ट्रेडिंग कंपनीमध्ये आज सोयाबीनला चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. नवीन चणा या ठिकाणी पाच हजार पाचशे रुपये क्विंटल हरभऱ्याला पवनसूत ट्रेडिंग कंपनीमध्ये आज हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीन व हरभरा बाजाराचे व्हिडिओ बघण्यासाठी.